पक्षाची आगामी रणनीती व भूमिका ठरवण्यात येणार. राष्ट्रीय समाज पक्षाची सर्किट हाऊसला पत्रकार परिषदेत माहिती. राष्ट्रीय समाज पक्षाचा वर्धापन दिन सोहळा राज्यात विविध जिल्ह्यात साजरा करण्यात येत असतो. गतवर्षी पुणे येथे हा वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला होता. यावर्षी हा मान अकोला जिल्ह्याला मिळाला असून गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता रामदासपेठ पोलीस ठाण्याजवळील मंगल मराठा कार्यालयात हा एकदिवसीय 21वा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला असून यामध्ये राज्यभरात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीची मीमांसा व पक्षाची रणनीती ठरविण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रीय समाज पक्षाचे अकोला युवक जिल्हाध्यक्ष केशव मुळे यांनी दिली. शासकीय विश्रामगृहात 27 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता आयोजित पत्रकार परिषदेत या वर्धापन दिन सोहळ्याची माहिती देण्यात आली. गत लोकसभा निवडणुकीत पक्षाचा मित्र पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष होता. लोकसभा निवडणुकीत भाजप समवेत रासपची युती होती. आता मात्र पक्षाचे संस्थापक महादेवराव जानकर यांच्या मार्गदर्शनात आगामी विधानसभा निवडणुकीत स्वतंत्रपणे निवडणूक लढावी की भाजपसोबत युती करावी याचा निर्णय या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित पदाधिकारी व कार्यकर्त्या मेळाव्यात घेण्यात येणार आहे. तथापि अकोला जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार ताकदीने उभे करण्यात येणार असल्याची भूमिका या वर्धापन दिन कार्यक्रमात मांडण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. अकोला जिल्ह्यात प्रथमच राष्ट्रीय स्तरावरील हा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला असून यामध्ये भारतातील विविध स्थळावरून पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने येणार असून यामध्ये पक्षाची आगामी रणनीती व भूमिका ठरविण्यात येणार आहे. या वर्धापन दिन सोहळ्याला मिशन विधानसभा 2024चा पुटही देण्यात येणार असून त्या दृष्टीने ही पक्षाची मोठी वाटचाल सुरू राहणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी पक्षाचे विदर्भ सचिव गणेश मानकर, जिल्हा सचिव अंकुश बाळापुरे, युवक आघाडीचे उपजिल्हा अध्यक्ष प्रवीण नंदाने, ज्येष्ठ मार्गदर्शक राजू डोंजेकर, युवक जिल्हा संघटक उमेश मोहकर, अकोट तालुका उपप्रमुख सुनील वानखडे, अकोला शहर प्रमुख देशमुखताई, अकोला जिल्हा प्रमुख किरणताई इंगळे, जिल्हा संघटिका मीनाताई गावंडे व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश असा आहे की राष्ट्रीय समाज पक्षाचा 21वा वर्धापन दिन हा अकोला येथे भव्य दिव्य असा साजरा करण्यात येणार आहे आणि या 21व्या वर्धापन दिनानिमित्त आताचं जे 2024 विधानसभाचं जे मिशन आहे, विधानसभा निवडणूक आहे, त्या निवडणुकीचा रणशिंग इथे पक्षाचे आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेवराव जानकर साहेब हे विधानसभेचा रणशिंग फुंकणार आहे. अकोल्यासाठी सध्या तसं तीन जागेचे आमच्यावर तीन जागेत नावाला आणि तीन जागा आम्ही त्याची तीन जागेची उमेदवारी घोषित करणार आहे. जवळपास 8 ते 9 महिन्यापासून अकोला जिल्ह्यामध्ये या पक्षाचं कार्य सुरू आहे आणि खेडोपाडी सर्व आमचं म्हणजे पूर्ण जो आपला मतदारसंघ आहे, अकोट, अकोला, अकोला पूर्व, बाळापूर मतदारसंघ, मूर्तिजापूर मतदारसंघ, इथे कार्यकर्त्याचे आढावा बैठक आणि मेळावे घेऊन आम्ही पक्षाची बांधणी केलेली आहे. आणि आमचा आता जवळपास खेड्यापाड्यातील जे हे होतं, आमचे मेळावे झालेले आहेत. आता आम्ही शहरामध्ये घुसणार आहोत.